प्रेक्षक घटत होत. आबासाहेब, आज पहिल्यांदा गेल्या 2 वर्षातली सर्वात झालेली गर्दी कुठं आहे तर माढा केसरीला अभिजिताबा पाटलांच्या वाढदिवसाला झालेली गर्दी आहे. बैलगाडा शर्यतीकडे लोक वळायला लागली होती. काय क्रिकेटचा वर्ल्ड कप झाला, 2020चा, माणसाला थांबायला वेळ नाही. भारतानं वर्ल्ड कप जिंकला. IPLच्या जमान्यामध्ये मनोरंजनात्मक खेळाकडे माणसं वळायला लागली. पुरातन खेळ आपला भारतीय कुस्ती, आपल्या बापजाद्यांनी, आजोबांनी, पंजोबांनी, पूर्वजांनी जगवलेला जागवलेला हा खेळ
काय आजोबा
आणि या खेळाला चालना देण्याचं काम कोणी केलं असेल तर अभिजित आबा पाटील आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळानं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यानं आणि हा भला मोठा कार्यक्रम यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागला.
काय झाले?
2024चा उन्हाळ्याचा सीझन,
विनिंग झाली का ना?
2024चा उन्हाळ्याचा सीझन. आताच मधने सरांनी सांगितलं प्रेक्षक वर्ग फार कमी असायचा काजी वस्ताद कुस्त्यांना. अनेकांचं म्हणणं होतं लाईव्ह मैदान आहे सोशल मीडियावर, त्यामुळे प्रेक्षक येत नाही. पण नाटक बघणारा वर्ग आणि पुस्तक वाचणारा वर्ग वेगळा असतो. ज्याला यायचंय तो वेळात वेळ काढून येतच असतोय. लाईव्ह बघणारे संपूर्ण मैदान बघू शकत नाही. आज खऱ्या अर्थानं मैदान खचाखच गच्च भरलं.
पुढल्या दोन कुस्त्या पुकरा केचे पैलवान.
यस, माऊली कोकाटे आत चला ताबडतोब.
एवढं लाईव्ह.
हर्षद सदगे आत या ताबडतोब.
तो हेलो गाइस, तो कैसे आप लोग देख सकते हैं कुश्ती यहाँ पर हम आ चुके हैं हमारे दोस्त दीपक के साथ.
खेळ करू नका. येणाऱ्या तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्याचं काम आज आबांनी केलेलं आहे. हा पुढची कुस्ती पुकारलेली आहे. माऊली कोकाटे चला आत या. हर्षद सदगे आत या ताबडतोब.
एवढंच असणार आहे मोकळे कन्फी असणार इधर असणार. चला कुश्ती बघा, आपण आलेलो यूट्यूब वर लाइव. यहाँ पर देख सकते हो कुश्ती पहलवान से ज्यादा चकने वाले आए. किधर गए? एक भी नहीं दिख रहा.
काय शांतता आहे. सज्जन प्रेक्षकाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे कौतुक आहे अभिजित आबांचं, त्यांच्या सर्व सहकार्यांचं. इथं स्वतःच्या खिशातला पैसा आहे. अनेक ठिकाणी सहकार असू द्या, एखादी शालेय संस्था असू द्या, शिक्षकांचा पगार घेतला जातो. अनेक ठिकाणी वर्गणी गोळा केली जाते आपल्या नेत्याच्या वाढदिवसाला, पण इथं एक रुपया कोणाला वर्गणी नाही. इथं फक्त स्वकर्तृत्वावरती त्यांनी डीव्हीपी ग्रुप या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला आणि त्या माध्यमातून धाराशिव युनिटची निर्मिती झाली. आज अमिताबा एक व्यावसायिक माणूस आणि राजकीय माणूस म्हणून, आदर्श माणूस म्हणून नावावर पळालेले व्यक्तिमत्व आहे. गत वर्षी सोलापूर जिल्ह्याच्या ऊस दराची कोंडी कोणी फोडली तर अमिताबा पाटील साहेबांनी. आणि या वर्षी सुद्धा इथं सर्व शेतकऱ्याची मुलं आहेत, 3500 भाव जाहीर केला आहे अमिताबा पाटील साहेबांनी.
करा टाळ्या, टाळ्या करा टाळ्या.
हा, अमिताबांच्या भाषेत सांगायचं झालं तर हा धपका आहे. काय आबासाहेब, हा हा करण्यासारखं काही असणारा माणूस आहे. म्हणून शेतकरी माणूस त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. त्यांना दाजीला काय तर बोलायचं आहे हो, म्हणून आलेत माझ्याकडे. हा, शेतकरी जगला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी सांगितलं, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जर हात लावला त्याचे हात कलम केले जातील. त्या पद्धतीनं सन्मान्य अमिताभा पाटील. चला.
दत्तात्रय हनुमंत चव्हाण कुर्डुवाडी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. माऊली कोकाटे, हर्षद सदगे, चला आत या. महेंद्र गायकवाड, आशिष होंडा, आत या ताबडतोब. हे पहा पैलवान, ताबडतोब आत या माऊली कोकाटे.